आता चक्क झाडांसाठी ॲम्बुलन्स, सद्भाव सेवाभावी संस्थेचा उपक्रम. माणसांसाठी ॲम्बुलन्स ऐकली असेल, प्राण्यांसाठी ॲम्बुलन्स ऐकली असेल, पण हिंगोली शहरात एक आगळीवेगळी ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन करण्यात आलंय. आता चक्क झाडांसाठी ही ॲम्बुलन्स असणार आहे. अत्यंत चांगला उपक्रम राबवत सद्भाव सेवाभावी संस्थेच्या वतीनं चक्क झाडांसाठी ॲम्बुलन्स सुरू करण्यात आलाय. यामध्ये सहयोग इंडियन मेडिकल असोसिएशन शाखा हिंगोली, जायंट्स ग्रुप ऑफ हिंगोली यांचं देखील पाठबळ आहे. हिंगोली येथील तापडिया इस्टेट मध्य आमदार तानाजी मुटकुळे, भाजपा जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे, माजी आमदार रामराव वडकुते, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर, ज्येष्ठ पत्रकार नंदुभाऊ तोष्णीवाल, माजी उपनगराध्यक्ष जगजीत राज खुराणा, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बीडी बांगर, व्यापारी कांतराव गुंडेवार, प्रवीण भाऊ सोनी, ओमप्रकाश अग्रवाल, IMAचे doctor Ram Mundhe, doctor Deepak Donekar, doctor Sanjay Nakode, doctor Rokade, doctor Kunal Kondewar, doctor Maharudra Bhosale, doctor Ganesh Avchar, advocate Sheshrao Patange, Prakash Muthal, Rajesh Somani, Dilip Jhawar, Nana Naik, Vinod Kharat हस्ते सद्भावच्या वृक्ष ॲम्ब्युलन्सचं थाटात उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्ष ॲम्ब्युलन्ससाठी इंडियन मेडिकल असोसिएशन शाखा हिंगोली आणि जायंट्स ग्रुप ऑफ हिंगोलीचे सहकार्य लाभले. दिवसेंदिवस पर्यावरणाची परिस्थिती बिकट होत चालली आहे. प्रचंड प्रमाणात वृक्षतोड, प्रदूषण, सिंचनाची सोय नाही, एकल वापर प्लास्टिकचा महापूर, प्रचंड अस्वच्छता यामुळे शहर आणि परिसरात यासाठी जनजागृती करणं, प्रत्यक्ष झाडं लावणं आणि जगवण्यासाठी या वृक्ष ॲम्ब्युलन्सचा उपयोग होणार आहे. ही वृक्ष ॲम्ब्युलन्स दान देणगी स्वरूपात चालवण्यात येणार आहे. यामध्ये फावडे, टोपले, टिकास, खड्डे करण्याची मशीन आणि उन्हाळ्यात पाणी देण्यासाठी 1000 लिटरचे टँकर बसवण्यात आले. मागील 12 वर्षापासून सातत्यानं सद्भाव सेवाभावी संस्था पर्यावरण, वृक्ष लागवड आणि संवर्धन, स्वच्छता, आरोग्य, सिंचन, जलसंवर्धन, प्लास्टिक बंदीसाठी कार्यरत आहे. यावेळी डॉक्टर अभयकुमार भरतिया, रत्नाकर महाजन, स्वच्छता निरीक्षक बाळूभाऊ बांगर, DP Shinde, Mahesh Shahane, Harshvardhan Parsawale, Sudarshan Mahajan, Manoj Sharma, Sanjay Khillare, Dheeraj Sharma, Mahesh Mokate Khedekar, पत्रकार प्रद्युम्न गिरीकर, सचिन कावडे, सुनील पाठक, विजय गुंडेकर, निलेश गरवारे, मोहसिन खान, सतीश राठोड यांच्यासह परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.